Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं शहरात ठिकठिकाणी व्यायामशाळा सुरू केल्या आहेत. या व्यायामशाळेत लाखो रुपये किमतीचं साहित्य बसवलंय, मात्र देखभालीअभावी अनेक व्यायामशाळा अनेक वर्षांपासून बंद आहेत. रविवार पेठेतील सुसूरबाग भाजी मंडईमध्ये महापालिकेनं सार्वजनिक हॉल आणि व्यायामशाळा उभारली आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून ही व्यायामशाळा बंद आहे. सार्वजनिक हॉलचाही उपयोग होत नसल्यानं त्याची दुरवस्था झाली आहे. विशेष म्हणजे लाखो रुपये किमतीचं व्यायाम साहित्य इथून चोरीला जात आहे, मात्र महापालिका प्रशासनाचं त्याकडे दुर्लक्ष झालंय.
Kolhapur महानगरपालिकेच्या वतीनं शहरातील प्रत्येक वॉर्डमध्ये सांस्कृतिक हॉल, व्यायामशाळा, सार्वजनिक शौचालय यांची उभारणी केली आहे. मात्र देखभाल दुरुस्ती अभावी आणि वापरच होत नसल्यानं त्यातील अनेक सांस्कृतिक हॉलची दुरवस्था होत असल्याचं चित्र आहे. रविवार पेठ परिसरात रवी बँके शेजारी सुसूरबाग या नावानं भाजी मंडई आहे. या मंडईला लागून महापालिकेच्या सर्वसाक्षी सांस्कृतिक हॉलची उभारणी केली आहे. या हॉलच्या वरच्या मजल्यावर व्यायामशाळा आहे. शिवाय हॉल शेजारी भाजी मंडईमधील व्यापाऱ्यांसाठी स्वच्छतागृहही उभारण्यात आलंय. या स्वच्छतागृहाची महापालिका आरोग्य विभागाच्या वतीनं नियमित सफाई होत नाही. स्वच्छतेच्या अभावामुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे. शिवाय मलमूत्र वाहून नेणाऱ्या पाईपलाईन फुटल्यामुळे गलिच्छ वातावरण तयार झालंय. त्यामुळे या व्यायामशाळेकडे नागरिकांनी पाठ फिरवली आहे. इथल्या व्यायामशाळेत लाखो रुपये किमतीचं आधुनिक व्यायाम साहित्य बसवण्यात आलंय. मात्र आजूबाजूच्या परिसरातील अस्वच्छता, दुर्गंधी यामुळे गेल्या आठ दहा वर्षांपासून या व्यायामशाळेचा वापरच होत नाही. नवीन आणलेल्या व्यायाम साहित्याचं प्लास्टिक कव्हर देखील काढलेलं नाही. वापराविना आधुनिक व्यायाम साहित्य पडून आहे. महापालिकेचं दुर्लक्ष असल्यानं व्यायामशाळेच्या दरवाजाचं कुलूप तोडून आतील व्यायाम साहित्याची चोरी होत आहे. डंबेल्स आणि उचलून नेण्यासारखं साहित्य अज्ञातांनी लांबवलंय. व्यायामशाळा आणि हॉलची देखभाल दुरुस्ती करायची नव्हती तर त्याची उभारणीच का केली असा प्रश्न इथल्या नागरिकांमधून उपस्थित होतोय. Kolhapur महापालिका अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे लाखो रुपये खर्चून बांधलेल्या इमारती आणि व्यायामशाळांना कोणीच वाली नसल्याचं चित्र आहे. त्यासाठी बंद पडलेल्या व्यायामशाळांमधील साहित्य नियमित सुरू असलेल्या व्यायामशाळांमध्ये हलवल्यास किमान चोरीला जाण्यापासून त्याचं संरक्षण होईल. B News साठी कॅमेरामन सुनील ठाणेकरसह विजय कुंभार.